द्वारका नगरी एक रहस्य. द्वारका नगरी वास्तव की काल्पनिक? समुद्रात बुडालेल्या द्वारका नगरीचे खोल समुद्रात जाऊन पंतप्रधानांनी घेतले दर्शन. नमस्कार, JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. संपूर्ण भारतामध्ये प्रभू श्रीराम, शिवशंकर आणि प्रभू श्रीकृष्ण यांची सर्वात जास्त पूजा केली जाते आणि त्या सर्वांचेच उत्तर प्रदेशशी घनिष्ठ संबंधही आहेत. उत्तर प्रदेशच्याच अयोध्येमध्ये श्रीरामांचा जन्म झाला, मथुरा येथे श्रीकृष्णांचा जन्म झाला आणि काशी क्षेत्र हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. लोकांमध्ये अयोध्येनंतर आता मथुरा व काशी क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण झाले आहे. सहजच आपल्या मनात प्रश्न येतो, हे मुघल होते तरी कसे? या मुघलांना काय जमीन कमी होती की काय? त्यांनी मस्जिद बांधण्यासाठी हिंदू देवी देवतांचे जन्मस्थान नष्ट केले आणि त्याच जागेवर नवीन बांधकाम उभारले. मुघलांच्या काळात जमीनही भरपूर होती आणि पैसाही होता, तरी त्यांनी हिंदू मंदिरांना पाडून बांधकाम केले. याचे मुख्य कारण म्हणजे हे आक्रमणकर्ते आपल्या हिंदू संस्कृतीला नष्ट करण्याच्या मार्गावर होते. तेव्हा देशाची लोकसंख्याही फार कमीच होती आणि जमीनही भरपूर होती. तरीही हिंदू संस्कृती नष्ट करण्याच्या उद्देशानेच मुघलांनी मंदिराच्या भिंती, खांब, पुरातन कलाकृती यांचा वापर करून त्याच जागेवर नवीन बांधकाम केले. त्यामुळे भारताची संस्कृती व हिंदू धार्मिक स्थळे नष्ट होतील हाच अनैतिक हेतू साध्य करत होते हे मुघल. तुम्हाला माहिती आहे का, जसं की रामसेतू काल्पनिक आहे असा काही धर्मद्वेष्टांचा विचार होता, तसेच ते गुजरातमधील द्वारका नगरीलाही काल्पनिकच मानत होते. लोकांच्या मनात याविषयी असं भरवलं की हा अंधविश्वास आहे, द्वारका नगरी ही काल्पनिकच आहे. परंतु पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी 25 फेब्रुवारीला खोल समुद्रात जाऊन द्वारका नगरीच्या अवशेषांची पूजा केली. तिथे ध्यानधारणा करून श्रीकृष्णांना मोरपीस भेट म्हणून अर्पण केले. द्वारका नगरीला काल्पनिक म्हणणाऱ्यांनी द्वारका नगरीचा हा इतिहास एकदा ऐकाच. श्रीमद भगवद्गीता, गरुड पुराणात या द्वारका नगरीचा उल्लेख आढळतो. द्वारका म्हणजे स्वर्गाचे प्रवेशद्वार. द्वारका स्वर्गाचे प्रवेशद्वार आहे. महाभारतानुसार जेव्हा श्रीकृष्णांनी त्यांचे मामा कंस याला मारले तेव्हा त्याचा बदला घेण्यासाठी कंसाचा सासरा आणि मगध देशाचा राजा जरासंध याने श्रीकृष्णांच्या मथुरा नगरीवर एकदा नाही तर खूप वेळा आक्रमण केले. परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्णांनी जरासंधाचा पराभव केला.
पण जरासंधच तो ऐकत नसे. पुन्हा जरासंध नवीन सैन्य घेऊन यायचा आणि पुन्हा मथुरेवर आक्रमण करायचा. त्याला श्रीकृष्ण आणि यदुवंशाचा नाशच करायचा होता. श्रीकृष्णांनी विचार केला की प्रजेसह मथुरा सोडणेच योग्य आहे, कारण जरासंध पुन्हा पुन्हा आक्रमण करत राहील आणि प्रजा त्रस्त होईल. त्यामुळेच श्रीकृष्णांनी स्वतःची जन्मभूमी मथुरा सोडून सौराष्ट्र म्हणजेच गुजरातमधील पश्चिम किनाऱ्यावर एक शहर वसवले. त्या नगरीलाच द्वारका असे नाव ठेवले. पौराणिक ग्रंथांनुसार जेव्हा श्रीकृष्ण सौराष्ट्रातील त्या पश्चिम किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा त्यांनी वरुणदेवांकडे समुद्रामध्ये थोडीशी जमीन मागितली. वरुणदेवांनी ही विनंती हसत हसत मान्य केली आणि विश्वकर्मांनी द्वारका नगरी निर्माण केली. या नगरीच्या चौफेर मोठमोठ्या भिंती, तट उभे केले. नगराचे दरवाजे सोन्याचे होते. एकूण 50 विशालकाय खांब उभे केले होते. हे नगर त्या युगातले सर्वोत्तम नगर होते. एक विशाल महालही होता त्यामध्ये. असं म्हणतात की हे नगर समुद्रात डुबले, बुडाले तेव्हाच कलियुगाची सुरुवात झाली. आणि हे सर्व घडलं ते फक्त गांधारीच्या शापामुळे. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा कौरव मारले गेले तेव्हा गांधारीने श्रीकृष्णांना शाप दिला होता की श्रीकृष्णामुळेच या महाभारताच्या युद्धामध्ये कौरव मारले गेले आणि कौरवांचा बिमोड झाला. तसेच एके दिवशी यदुवंशाचाही विनाश होईल. आणि यामुळेच द्वारकेमध्ये एक वेळ अशी आली जेव्हा यदुवंशातील राजांमध्ये भयंकर संघर्ष झाला आणि ते एकमेकातच लढून मारले गेले, त्यांचा विनाश झाला. यामुळे व्यथित होऊन बलराम दादांनीही आपला देह त्याग केला. यानंतर श्रीकृष्णांनीही द्वारका सोडली आणि वनात गेले. तेथे एके दिवशी जरा नावाच्या शिकाऱ्याने दूरवरूनच श्रीकृष्णांच्या पायाच्या अंगठ्याला हरणाचे मुख समजून बाण मारला. हा बाण श्रीकृष्णांना लागला. शिकारी फार खजील झाला, पण श्रीकृष्णांनी त्याला समजावले की जे काही घडते ते माझ्या इच्छेनुसारच घडत आहे. हा बाण सुद्धा माझ्या इच्छेनेच मला लागला आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी मानव शरीर त्यागले. अर्जुनाला जेव्हा हे समजले तेव्हा अर्जुनाने द्वारकेची प्रजा हस्तिनापूरला हलवली आणि यानंतर आलेल्या मोठमोठ्या लाटांनी द्वारका समुद्रात वाहून नेली. तेव्हाच कलियुगाला सुरुवात झाली. परंतु भारतामध्ये काही द्वारका नगरीला काल्पनिक म्हणायचे. सन 1963, सन 1970 आणि वर्ष 2007 या वर्षांमध्ये आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया या संस्थेने द्वारका नगरीच्या अवशेषांचे संशोधन केले आणि प्रत्येक वेळी ASIला खोल समुद्रात असे पुरावे भेटले की जे हे सिद्ध करतात की द्वारका नगरी काल्पनिक नगरी नाही. अजूनही खोल समुद्रात असे खांब, नाणी, कलाकृती अस्तित्वात आहेत जे 5000 वर्षांपूर्वीचे आहेत. यावरून हेच सिद्ध झालंय की प्रभू श्रीकृष्णांची नगरी आजही समुद्रात अस्तित्वात आहे. खोल समुद्रात द्वारका नगरीचे अवशेष अजूनही आढळतात. जेव्हा जेव्हा श्रीकृष्णांचा उल्लेख होईल तेव्हा तेव्हा द्वारका नगरीचा उल्लेखही होणारच आहे. बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका.